सेवासदन लाईफलाईन सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल मिरज हे रुग्णांना सर्वसमावेशक व आपुलकीची सेवा देण्यास वचनबद्ध व एक अग्रगण्य आरोग्य सेवा प्रदाता आहे. वैद्यकीय शिक्षण आणि संशोधनावर लक्ष केंद्रित करून रुग्णालय आरोग्यसेवा परिणाम सुधारण्यासाठी आणि वैद्यकीय व्यावसायिकांचा भावी पिढ्यांना सक्षम करण्यासाठी सतत प्रयत्नशील आहे. याच प्रयत्नाचे फळ म्हणजे सेवासदन लाईफलाईन सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल मिरजेने कार्डिओलॉजी आणि मेडिसिनमध्ये प्रतिष्ठित DNB Diplomate and of National Board जागा मिळवून मिरजेतील पहिली खाजगी संस्था बनून इतिहास रचला. सामान्यतः वैद्यकीय पदवी शिक्षण झाल्यानंतर DNB या उच्च शिक्षणातील सुपर स्पेशालिटीतील उच्च पदवीसाठी सुविधा या देशातील काही मोजक्या संस्थांमध्ये आहे, ज्यामध्ये डॉक्टरांना जास्तीत जास्त शिकण्याची संधी मिळते. सेवासदन हॉस्पिटल गेल्या 7 वर्षामध्ये अनेक सुपर स्पेशालिटी तसेच हृदयरोग विभाग, क्रिटिकल केअर, न्यूरोट्रोमा यामध्ये मोठ्या प्रमाणावर रुग्णसेवा देत असून या विभागामध्ये उच्च शिक्षणाच्या संधी इथे उपलब्ध व्हाव्यात म्हणून सेवासदनच्या टीमने अथक प्रयत्न केले, त्याला आज यश मिळाले. या उल्लेखनीय कामगिरीसोबतच वैद्यकीय शिक्षण आणि प्रशिक्षणातील रुग्णालयाच्या उत्कृष्टतेवर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाले आहे. DNB मेडिसिनचे शैक्षणिक वर्ष ऑक्टोबर 2024मध्ये सुरू होईल, तर DNB cardiology December 2024मध्ये सुरू होईल. DNB कार्यक्रम राष्ट्रीय परीक्षा मंडळ NBEद्वारे मान्यताप्राप्त एक प्रतिष्ठित पदव्युत्तर पात्रता आहे. या जागा सुरक्षित केल्याने सेवासदन हॉस्पिटलचे वैद्यकीय शिक्षण, क्लिनिकल कौशल्य आणि संशोधनाच्या कठोर मानांकनाचे पालन होते व हॉस्पिटलमध्ये देण्यात येणाऱ्या सुविधांची गुणवत्ता अजून सुधारते, असे मत सेवासदनच्या मेडिकल सुपरिटेंडंट डॉक्टर दीपा पाटील यांनी व्यक्त केले. डॉक्टर रविकांत पाटील, डॉक्टर रोहन ठाणेदार व डॉक्टर राहुल वालेकर, कार्डिओलॉजी विभागाचे प्रमुख डॉक्टर्स यांनी व्यक्त केले. हे यश आमच्या विभागाच्या अपवादात्मक रुग्णांची काळजी आणि हृदयरोग तज्ज्ञांच्या पुढील पिढीला प्रशिक्षण देण्याच्या समर्पणाचा पुरावा आहे. डॉक्टर अमृता दाते, क्रिटिकल केअर विभाग प्रमुख डॉक्टर योगेश एडगे तसेच डॉक्टर रोहित सिंग चड्डा, मेडिसिन विभागाचे प्रमुख पुढे म्हणाले, इच्छुक वैद्यकीय व्यावसायिकांना त्यांच्या करिअरमध्ये उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी आवश्यक कौशल्ये आणि ज्ञानाने सुसज्ज करण्यासाठी ही संधी देताना आम्हाला अभिमान वाटतो. यावेळी मेडिसिनचे फॅकल्टी प्रमुख डॉक्टर शालिवान पट्टणशेट्टी, डॉक्टर अशोक पाटील हे उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर राहुल ओलेकर, सेवासदन हॉस्पिटलमध्ये कार्डिओलॉजिस्ट म्हणून काम करत आहे. आजचा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की हॉस्पिटल जे आपलं सेवासदन हॉस्पिटल आहे याच्यामध्ये आपणाला DNB cardiology या सुपर स्पेशालिटीच्या 2 सीट्स मिळाल्या आहेत. त्याच्याबरोबरच DNB medicine याच्या 2 सीट्स मिळाल्या आहेत. सीट्स मिळाल्या म्हणजे काय, तर आपल्याकडे इथून पुढे याच्यासाठी या डिपार्टमेंटमध्ये ट्रेनिंगसाठी म्हणून डॉक्टर्स आता ॲडमिशन्स घेऊन इथून शिक्षण घेऊन ते समाजामध्ये कार्डिओलॉजी असेल किंवा मेडिसिनचं सेवा प्रदान करू शकतात. तर याच्यासाठी काही ऑर्गनायझेशन्सकडून पूर्तता असावी लागते. ते आपण गेल्या 4-5 वर्षामध्ये या सगळ्या गोष्टी करत होतो. आता त्या अल्टिमेटली पूर्णत्वास आलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या गोष्टीसाठी जे महत्त्वाचं पेशंट बेस जो लागतो तो आपल्या सेवासदनमध्ये भरपूर, म्हणजे पेशंटची संख्या खूप आहे. त्याच्यामुळं इथं पेशंट जे येणारे स्टुडंट्स असतील, जे येणारे डॉक्टर्स असतील, त्यांना एक्सपोजर भरपूर मिळणार आहे किंवा त्यांना काम करण्याची संधी भरपूर मिळणार आहे. तर या सगळ्या गोष्टीची जे आपल्या भागातले लोक असतील किंवा ऑल ओव्हर इंडिया सगळ्यांना हे ॲक्सेस ओपन आहे. तर आपण त्या गोष्टीचा नक्कीच लाभ घेऊ शकतो. जे भावी पिढी आहे, जे बडिंग डॉक्टर्स आहेत, जे सुपर स्पेशालिटी करण्यासाठी उत्सुक आहेत, स्पेशालिटीसाठी उत्सुक आहेत, त्यांच्यासाठी हा मोठा बेस आहे. जे आपले सांगली मिरज भागामध्ये ज्याच्यामध्ये आपण आरोग्य पंढरी ज्याला म्हणतो, पेशंट वगैरे याच्यासाठी आपल्याला पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाही आहे. आता सांगली मिरजमध्ये आपल्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगली मिरज सेवासदन हॉस्पिटल जे आहे त्यांनी एक इंटरनॅशनल बेंचमार्क सेट केला आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या गोष्टी ज्या इंटरनॅशनली होतात त्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे होत आहेत. राईट फ्रॉम टावी म्हणजे ट्रान्सक्युटेनियस वॉल इम्प्लांटेशन, जे ऑर्टिक वॉल छोट्या पायाच्या छोट्याशा नसमधून आपण रिप्लेस करतो आहे. त्याचबरोबर ज्या कंजेनायटल हार्ट डिझीज म्हणजे जे जन्मतः जे हृदयरोग जे दोष असतात त्याची ट्रीटमेंट होते. म्हणजे तुम्ही कोणतेही हार्टच्याबद्दलचे कोणतेही आजाराचं नाव घ्या, सगळ्याची ट्रीटमेंट आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि सगळ्याच एक्सपोजर पेशंटना त्याचे फायदा होईल आणि जे डॉक्टर्स येतील त्यांना त्याचा एक्सपोजरसुद्धा मिळेल. त्याच्यामुळं जे डॉक्टर्स आहेत त्यांनी त्याचा नक्कीच विचार करावा आणि त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यामार्फत दिनांक 20 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या कालावधीत मोफत मूत्रविकार आणि हृदय तपासणी शिबिराचे आयोजन. यामध्ये मूत्राशय आणि मूत्रमार्गाच्या संबंधित सर्व आजारावर मोफत OPD व सर्व चाचण्या सवलतीच्या दरात. तसेच या शिबिरात मुतखडा, प्रोस्टेटची शस्त्रक्रिया, लघवीतून रक्त पडणे, जळजळणे यासारख्या मूत्राशयाच्या सर्व विकारावर मोफत तपासणी व सर्व चाचण्या सवलतीच्या दरात. तसेच हृदयविकारासाठी मोफत case paper, angiography, ECG, X-ray बरोबर 2D echo व रक्ताच्या चाचण्या सवलतीच्या दरात उपलब्ध आहेत. शिवाय महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्मान भारत आरोग्य कर्नाटका योजना या सर्व प्रकारच्या इन्शुरन्स अंतर्गत मोफत उपचारांसाठी शिबिराला अवश्य भेट द्या. वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 4 पर्यंत. नियम व अटी लागू. Synergy multispeciality hospital, Sangli Miraj road, Chandanwari, Miraj. अधिक माहितीसाठी संपर्क 8261836127 आणि 8262933258.